ऐक ना ग, आज आहे ना माझं मनच लागत नाही.
काय बोल ना.
काय झालं काय माहिती बाई, नुसतं डोक्यात ताण आहे ताण आहे. काय होतंय मला काहीच कळत नाही ग.
का ग, काय झालं?
काय माहिती, नुसतं असं माझे ना माझं नशीबच इतकं खराब आहे ना, काही ना काही वाईट समस्याच होते माझ्या नुसते.
मग चल आपण ज्योतिषकडे जायचं का?
आता बाई कुठं जाते ज्योतिषकडं ना बामणाकडं इकडं तिकडं.
अगं बघून येऊया ना.
नाही ना, आज शनिवार आहे ना, एक ज्योतिषात राहता बरं का इकडं.
हा.
हा, त्याचीच वाट पाहत बसले मी दारात.
येणार आहे का?
तर दरवेळेस येतो, पण काय माहिती आज येतो का नाही काय नाही बाई.
बघू तू.
आला ना तर बघून घेऊन तो बाई काहीतरी तो नवऱ्याचं काही चालू आहे ना वाटतं.
हो, बघू चल.
आहे का कोणी घरात?
आहे ना.
बाई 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 आले वाटतं. अहो आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
अच्छा.
हा, मी सर सकाळपासून अं, डोक्याला हात लावून बसले. मी म्हणलं येत्या का नाही, येत्या का नाही. तुमचं लय ऐकेलं मी.
हा का?
हा नाव.
म्हणजे माझ्याकडे पाहून घ्यायचं का तुम्हाला?
हा, तुमच्याकडून पाहून घ्यायचंय.
हा का? मग बस, मी दाखवतो तुम्हाला.
काय?
ते तुमचं काय आहे ना ते दाखवतो ना.
हा या ना.
या बस.
कुठं आतमध्ये?
आतमध्ये नाही हो, बाहेरच.
नाही नाही, बाहेर.
मी बाहेरच पाहतो.
हा, आम्ही आता मध्ये नेऊन नेऊ थकलो. कुठं नेत बसा मध्ये, सारखे पाहुणे रावळे चालू आहे.
हम्म.
दिवाळीच्या नाही, दिवाळी झाली ना आता.
तुम्ही भरपूर ठेवले असतील मग घरी पाहुणे.
काय? हा ठेवले ना दोन चार, बाकीचे दिले काढून.
हम्म, बरं. <laughs> हा, अडचण नको तुम्हाला काय.
कवर सांभाळावा बबन. हा, मोकळ ढाकळ बरं राहत आपलं.
हा, बरं बरं बरं. मी काय म्हणतो, काय समस्या तुमची?
पहिले ना ही मा बहिणी समस्या पा, हिच्या नवऱ्याची लय मोठी समस्या आहे.
काय?
घेऊनच जाय ना तिला.
हं?
इथंच ठेवलंय, मग घेऊनच जात नाही.
नाही का?
नेईनच ना. बस की बाई इकडून बस.
हा हा.
बस, चपला काढून बस, महाराज येते.
हो हो.
हा,
तुझा नवरा तुला येत नाही का?
नाही ना.
अब करीतच नाही तिच्यावर प्रेम.
नाही, मी सांगन. बाई, हात दाखवा.
मा बी देऊ का लगेच?
एकाच धरू दे ना, दोन दोन कसं का धरता येते?
मी इकडून बसते ना, दोघीच आहे पा,
अहो, बसू दे ना. ये.
आमच्या दोघीच आहे पा.
एक एकाचं पाहून दे ना बाई.
अहो मा पावन पाव लय अर्जंट आहे.
तुमची नवरास खूप मोठी
हा.
झाला, तुम्हाला थोडा मंगळ आहे.
अयो,
मंगळ आहे तर तुमचा मंगळ आता दोन महिन्यामध्ये हटतोय.
मग त्याचा काय उपाय?
अं, तुमचा नवरा करीत नाही ना मंगळ सापडल्यानंतर ना तुम्हाला तुमचा राव- नवरा रोज करीत जाईल.
नाही.
काय
काय?
हं? बोलणं चालणं तुम्हाला सांगा.
हो.
हं हं. कारण ते
नाही त्याला ना, म्हणजे तिला जास्त बोलता येत नाही, त्याचा तर गैरफायदा घेतो तिचा नवरा. मग तुम्ही ना, तुम्ही मला सांगा, माझ्या डोक्यात पटकन बसत राहतो.
हा का?
हा मग
तू हे पाहायचं का? बाई दाखव त्यावर का.
उघडा करून दाखवू का?
नाही नाही नाही.
म्हणजे आता ते शिरा आहे ना मग अशा ठोकल्या का मग उघड्या होत्या लगी.
हं. नाही, तुला ठोकायलाच पाहिजे.
काऊन?
म्हणजे शिरा शिरा हे ठोकलं ना,
हा मग असं बोला ना.
हो.
हा
हे ठोकलं ना, मग- मग तो नवरा तुला तुझ्या नवऱ्याची समस्या काय?
मानावरच लई मोठी आहे ना समस्या.
काय काय
तेव्हा ना माझ्यावर आहे ना नाही तो दुसरीकडेच भटकू राहिला.
बाई त्याला लय सोपं होईल, माय का सुद्धा यायची गरज नाही.
काय हो?
म्हणजे तुझ्या तुझ्या नवरा तो लक्ष नाही यायचं अर्थ ना, कधी लक्ष नाही.
हा मग आता काय करावं लागल?
त्याला पन्नास साठ रुपये खर्च आहे बाई.
पन्नास साठ?
पन्नास साठ.
हम्म. लय नाही खर्च आपला किरकोळ राहतोय. तू
पुढचं सांगा ना काय आहे?
पुढचं पुढचं.
तू हे कर आणि ते कर,
नाही तिचं थोडं वेगळं आहे. तिच्या नवऱ्याच्या माग कोणी बाया नाही, तसे मानावऱ्याच्या माग ना सतरा पंधरा जणी.
नाही तर जाऊन दे असू दे. तुझ्या का पाहतच नाही असं डोकूनच पाहत नाही याचा अर्थ ना.
हम्म
हो.
ज्या दिवशी मग कमी असला का तुझ्या घरी घरी आला ना बाई, त्याला फक्त ना पन्नास रुपये खर्च कर
तो कराय पुरता येतो पण.
जेवण ना, बाकी काय करीत नाही ना.
हा नाही.
हं?
हा हा
करीन करीन तो तो लय करीन, पण त्याला ना पन्नास रुपये खर्च केला का तो भरपूर करीन.
हा तो सगळं करतो पण एकच गोष्ट करीत नाही माझ्या प्रेम.
काय हा करीन ना.
हा
तुला काय करायचं, मेडिकल मध्ये जायचं आणि एक पन्नास रुपयाची गोळी घेऊन यायची पावरची.
कोणची? पावरची
पावची
हा
म्हणजे?
मग
म्हणजे गुळी गुळी पावरची गोळी जर बाई ती जर गोळी तू- तुम्ही त्याला जर दिली
हा हा
हा.
तर ना तुम्हाला रात कुणीकडे उजाडत तर समजायची नाही.
आम्हाला बाकीचं काही नाही करायचं, आम्हाला फक्त प्रेम केलं पाहिजे, त्याने जीव लावला पाहिजे एवढंच बाकी.
मग
आणि त्याने घरात काही दिलं घेतलं पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे एवढंच.
नेमके माझ्या लोकांच्या उलट समस्या आहे. आता मी करतो माझ्या बायको प्रेम, माझ्या बायको माव करीत नाही प्रेम.
तुमची करीत नसल मग आता तो तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा तो सॉल्व करा आधी तुम्ही.
बाई जाऊन दे समजा तुमच्या नवऱ्या ठिकाणी जर मीच प्रेम केलं तर काय होईल?
ए बाई येडे झाले काय तुम्ही?
हो.
काय
तुम्ही काय प्रेम करते आमच्यावर?
माणुसकीचं प्रेम,
काहीच काय बोलते?
काय बाई?
माणुसकीचं प्रेम
हा माणुसकीच माणुसकीचे तसे तर लय हो आमच्याकडे करणारी.
हा माणूस किती
मग काय
तो किती ठेवले असे माणसं प्रेमाचे?
प्रेमाचे नाते सन्मानातले ना लय
हं.
असे लय मोठे
मोठं, लय मोठे लय मोठे
हा का?
लय मोठे
तरी मोठे किती?
तरी बी असे ट्रक भरून निघतील मागाले तर.
बरेच असे खूप लोक आहेत.
एवढे मोठे
हा
हो
ट्रक भर?
हा
हो.
अरे मी आज एवढं नाही पाहिलं मोठं कोणी.
अहो तेवढा गोतावळा आहे मावाला.
गणुगात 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 गणुगात.
हा हा मग तेच म्हणून राहिले मी तुम्हाला.
बरं मी काय आणतो भाई, आता नक्की गुप तुला लागतो का तुला लागतो?
हम्म तिचं तिला लागतो मा मला लागतो.
तुम्ही मला द्यायला पाहिजे दोघींनी पेमेंट.
काय? अहो, आधी आज पुरं सांगा तसं तुम्ही.
माझं सगळं याचे होईल.
काय वर?
काय
पोटावर.
वॉटर.
पोट मी त्याच्याकरता करतो.
हा
हा.
मी एवढं उन्हात तान्हात फिरतो का करतो फिरतो? त्याच्याकरता फिरतो.
हा.
त्याचं समाधान झालं ना मग मी सगळ्यांना समाधान करतो.
नाही ना, आधी तुम्ही ना आमचं क्लिअर करून द्या, मग आम्ही काय करू माहितीये का, तुमचं क्लिअर करून देऊ.
बाई क्लिअर करा काय एवढं अवघड नाही, क्लिअर लगेच होऊ शकतं.
हा
पण ते दोघींना संगत नाही करता येणार, एकीला करावं लागेल मला.
हा. मग आधी मा करा ना.
तेव्हा करू नाही
हा.
नाही नाही, आधी माझं करा.
ए आज काय करू राहिली म्हणजे माघारी आ- तू आले.
माझ पहिलं माझं दाखवलं ना, मग माझं कर की.
अशी काय करते? नाही पहिले मा करू दे.
नाही नाही नाही, माझं करू दे आधी. आणि हो धरा, माझं द्या ते.
नाही हो, धरा धरा मा धरा पहिले.
मला जे पट्टे मी ते ते धरीन. तुम्ही तुम्ही बळत यायला लागले, मी काय एवढं गेला येणार नाही.
नका हो, असं नका करू.
नाही हो असं.
हा
मी लय टेन्शन मध्ये, तिचं काय नाही, तिचं थोडका टेन्शन माझ्या जास्त आहे.
नाही नाही, तिचं जास्त नाहीये, माझं टेन्शन जास्त आहे. द्या हो माझं पहिलं करून.
मी खरंच या बायला मंगळ आहे ना, तिचा मंगळ मोकळा करायला लागला.
हा हा.
मग.
ती बिचारी एवढं एवढं तोंड केली.
आणि मला काय आहे?
हा तुला शनी, हा, तो शनिवार करी जायचा शनिवार, आणि बाई तो मंगळवार करी जायचा, तुला मंगळ आहे.
मला शनी आहे का? हा ना. काय करायचं? हा.
हो.
तुम्ही मंगळ केला ना तर आणखी आता काय तुझे तू थोडे दिवस बाकी राहिली, एकदा तो मंगळ संपला ना तुझा नवरा सगळं करीन तुला.
हम्म हम्म हम्म. हा का?
हा पार तुला सांगतो, एकदा तुझ्या या प्रेमात जर पडला ना पडला हा
झालं ना तिचं क्लिअर? हा.
हा.
तो सारखा माग पुढं माग पुढं करीत राहील.
काय?
आणि जर ह्याचा फरक पडलाच नाही तर, ह्याचा काही फरक पडलाच नाही तर?
हा भक्तीपणा सोडून देईन मी.
हा
हा.
हो,
बाबो, हे झालं ना तो क्लिअर मग आता.
अयो.
आज किती बायांना मोकळे केले आजपर्यंत.
किती?
हं? ज्या ज्या बायला पोर होते त्या बायला आपण पोरांची सुद्धा मदत करून दिली.
म्हणजे तुम्ही तुम्ही काढून देत होते पोरं?
तुम्ही
नाही नाही, भक्तीच्या जोर.
असं?
माझं.
हा हा.
हा, असं बोला ना मोकळं मोकळं. पाय गो किती गुण आहे तुला बी.
हो.
पुढं झालं त्या नवरा जर म्हणजे नाही आला ना, तू यायला बोलून घे.
हो नाही, काहीच काय बोलते.
काहीच काय अगं, मग तो नवरा जर नाही झाला आणि या बाबांनी तुला वचन दिलं का येईन म्हणून, तो नवरा तसं करीन म्हणे, आणि जर त्या नवरा नाही आलं मग या बाबाच धरायचं नाही का?
हा. नको नको. नाही, अजिबात नको.
बाई, ओ बाई, आजपर्यंत मी शंभर बायांचं वर आणले.
अगच्ची धरायची. काय
काय असं
नाव नाव
असं म्हणा ना मग.
म्हणा ना.
नाव
बाई मी तर घाबरले, मी तर काय
काय अर्धवट बोलताय?
काय?
त्यांचं नावच तसं आहे, अर्धे बाबा.
नाही काय वाक्य. अरे
हा
हा लय नाव आहे द्यायचं गावात.
बर, तुमच्यापैकी कोणतं वर आणायचे मला नंबर लावायला लगेच.
माझं द्या.
माने लावायचं, माने लावायचं एवढं लवकर. वीसच लाव
केवळ आणायचं का वर?
हा.
मग आपल्याला तयारी करावं लागेल
चला मग लागल तयारी.
तयारीला.
कसली तयारी करायची?
विलक्षणाची.
असं करायचं.
हा
मग तुला उभं राहायचं होतं ना माग,
नको, जाऊ दे, तूच जा पुढं.
मग मी राहू का उभी?
जा, तू जा.
ते कसं आहे आता, ती लहान बहीण आहे, मग तिला जास्त हे करता येत नाही.
बाई तू म्हणती तो खरं आहे, मला मान्य, पण तुला उभ्याना करता आलं पाहिजे.
हं. मला उभ्यानेच करता येत.
बसून नाही जमत.
उभे नाही करते का?
हा काय काय
प्रचार प्रचार.
हा ना.
तुला जर उभं राहायचं ठरलं ना बाई, उभे ना करता आला बाई, हातात घेऊन करायचा
हम्म. प्रचार ना हातात घेऊन
आता हा
नाही.
असं म्हणा ना मग. आणि तो असं लांबलचक राहतो ते बी हातात धरावं लागत असं ना.
काय नाही बाई, इथं अटकायचं आणि हातात धरायचं आणि बिंदास करायचं, काय अडचण नाही.
हम्म. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त आमच्यावर.
बाई मावाला लय बायांवर आशीर्वाद आहे. हा, बायचं मासाचं नाही, मास आजपर्यंत पाहिलं नाही.
हा फक्त बाहेरच पाहते ना तुम्ही? नाही ना.
हा नाही,
ये तुम्ही हे कानात घालेली याचा काय फायदा आहे हो?
ते फुल आहे ना,
काय आलं ते?
काय
हा, शोक आहे मला. हा, हा.
शोक आहे का? हा भारी दिसत आहे पण.
काय खरी आहे का खोटी घातली?
नाही नाही, फुल आहे ना.
हा खरे ग.
खरी खोटी वाटतीये.
ते नाही का एक गाणं निघाले, माझ्या प्रीतीच्या फुला रे कसास कसं वाटतंय तुला.
मस्त आहे मस्त आहे, लय भारी वाटत, वास तर लयच भारी येतो आई.
हा?
भारी लागत का तुला? घेऊन टाक, जाऊ दे.
बाई या फुलाच्या जीवन मी लय बायांना केलं.
हा का?
हो का?
पण पण दमना दमानी करा नाही तर आटकन.
चल. नाही नाही, मी एकदा सुरू केलं सण सण करतो.
हा
चल.
चल.
चला आता. ए जसं मोठं घे तू.
हो.
कायला आतरायला.
आणि या बाय, ऐ
अंतरायला देते ना.
हा म्हणजे बसन ते त्याच्यावर.
ऐका ना, मी जर करायला लागतो काय नका करू, मला लय दामाना करायला लागत आहे.
आम्ही तेव्हा राहू ना तुमच्या जवळच राहू ना.
नाही मग माझं तुम्ही कुठे जाणार आहे?
मग चला चला.
चला मग.
चल.